चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त ठाण्यातील परिसरात आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं भव्य चैत्र नवरात्र सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्याचं आयोजन माजी आमदार आणि आयोजक राजन विचारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कोळी समाजाचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात कोळी समाजातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उत्सवाच्या निमित्तानं मराठी कोळी ऑर्केस्ट्रानं रंगतदार प्रस्तुती सादर केली. विशेषतः दादुस आला रे आला या गाण्यांवर कोळी बांधवांनी जल्लोषात नृत्य केलं. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात कलाकारांना दाद दिली. कार्यक्रमाच्या ठिकाणी आकर्षक रोषणाई आणि सजावट करण्यात आली आहे. देवीची विधिवत पूजा करून भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात येत आहे. कोळी समाजाच्या परंपरा, संस्कृती आणि योगदानाचा गौरव करत हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास ठाण्यातील नागरिकांसह कोळी समाजातील भाविकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच भंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवामुळे परिसर भक्तिरसात आणि उत्साहात न्हाऊन निघाला होता.